वीरशैव सद्भक्तांसाठी शिवदीक्षा संस्कार सोहळा व धर्मसभेचे औंधकर मठ व कथले परिवाराच्या वतीने आयोजन. डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशी यांच्या दिव्य सानिध्यात आणि विविध शिवाचार्यांच्या उपस्थितीत मित्ती कार्तिक शुद्ध अष्टमी दिनांक 30 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी वीरशैव लिंगायत बोर्डिंग या ठिकाणी मोफत शिवदीक्षा संस्कार सोहळा आणि धर्मसभेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवदीक्षा संस्कार घेणाऱ्या दीक्षार्थ्यांना सर्व आवश्यक पूजा साहित्य, महाप्रसाद कार्यक्रमस्थळी उपलब्ध असणार आहे. या धार्मिक सोहळ्यामध्ये अधिकाधिक संख्येने शिवभक्तांनी उपस्थित राहून महास्वामीजींच्या दिव्य सानिध्याचा लाभ घ्यावा, शिवदीक्षा संस्कारासाठी पूर्व नावनोंदणी करावी, असे आवाहन कार्यक्रमाचे निमंत्रक सौ तेजस्विनी प्रशांत कथले यांनी केले आहे.